ज्या वेळेला अशा शांतपणे वाहणाऱ्या नदीकडे आपण पाहतो तेव्हा तिच्याकडे पाहताना आपल्याला असे वाटते जणू ही नदी किती शांत संतपणे वाहत आहे, किती समाधानी दिसते, कसलीही चिंता नसलेली, अगदी निरागस बाळासारखी संतपणे वाहणारी. परंतु जेव्हा ही खवळते तेव्हा तिचे ते रौद्र रूप पाहून असेही भासते, इतक्या दिवस पोटात साठवून ठेवलेला हा राग अगदी ओसंडून वाहतोय. वाघासारख्या त्या डरकाळ्या फोडणाऱ्या या लाटा जणू काही धावून येत आहेत आपल्या अंगावर असे भासते. तसेच मनुष्य प्राण्याचेही आहे. जरी एखादा व्यक्ती तुम्हाला वरून कितीही समाधानी किंवा हसतमुख दिसत असला तरी त्याच्या मनात चालू असणाऱ्या वादळाचा थांग पत्ता सुद्धा लागत नाही. त्यासाठी जशी नदीला भरती यावी लागते तशी त्याच्या मनालाही भरती यावी लागते.